नावेतील तीन प्रवासी द. मा. मिरासदार प्रकरण तीन. दुसऱ्या दिवशी पुढचे बेत आखण्यासाठी आम्ही पुन्हा जमलो तेव्हा बंडू म्हणाला, हां, आता पहिली गोष्ट, बरोबर काय काय घ्यायचं आपल्याला? बाळू, तू एक कागद घे अन लिही. राजा, तू एकेक जिन्सांची नावं सांग. अरे, कुणीतरी पेन्सिल द्या पाहू मला. मग मीच सकाळी मीच सगळी पक्की यादी मागनं करतो. हे बंडूचे मोठे वैशिष्ट्य. कुठल्याही कामाची जबाबदारी अंगावर घ्यायची भारी घाई अन तितकीच ती दुसऱ्या कुणाच्या अंगावर टाकायचीही. त्याच्या या असल्या वागण्याने मला नेहमी आमच्या दिगूमामाची आठवण होते. आमचे दिगूमामाही असेच. कुठलीही गोष्ट त्यांनी आधी त्यांनी हाती घेतली रे घेतली की सगळ्या घरात अगदी गोंधळ. एखादा देवादिकाचा फोटो भिंतीवर लावायचा असला की साहजिकच आमची मामी म्हणायची, हा फोटो तेवढा लावायचा होता भिंतीवर. त्याबरोबर दिगूमामा म्हणायचे, हत्तीच्या, एवढंच ना, मग मी लावतो की. तुम्ही कुणी काही करू नका, माझ्याकडे लागलं ते. आहे काय त्यात? एवढं बोलून ते अंगातला सदराबिदरा काढून आणि धोतराचा काचाबिचा मारून कामालाच लागायचे. पहिल्यांदा दुसरा कुणीतरी पोरगा लगेचच लगेच जायचाच, कारण हे खिळे कसले अन किती उंची आणायचे हे सांगायचे विसरलेलेच असायचे. हळूहळू त्यांचा सगळ्या घरात धुडगूस सुरू व्हायचा. हां सद्या, तू जा अन तेवढा हातोडा आण बरं कुठनं तरी, ते ओरडायचे. अन विनू, तू माझा रूळ आण, बागेतली शिडी अन खुर्चीही लागेल बरं का रे. बाळू, तू काय करतोस? असं कर, ए त्या जोशांच्याकडे पळ बघू, त्यांना म्हणावं दिदू दिगूकाकांनी आत्ता तुमचा पाय कसा काय आहे म्हणून विचारलंय. काय? अं? अन म्हणावं तुमची ती लांब पट्टी देता का? जा पळ. हे बघ, ए सोने, तू जाऊ नकोस इथनं, कोणीतरी दिवा धरायचा लागेल मला. लिली परत आली म्हणजे मला सांग, तिला पुन्हा पाठवायचंय सुतळी आणायला. हं? विनू, कुठं आहे हा शिंचा? हा, तू इकडे ये बघू, वर हा फोटो दे मला. अशा रीतीने मामाची स्वारी खुर्चीवर चढून फोटो लावायला लागायची. या धांदलीत फोटो एकदा तरी खाली पडायचाच अन त्याची फ्रेम निसटायचीच. पण निदान काच फुटू नये म्हणून मामा धडपडायचे आणि त्या गडबडीत स्वतःची बोटे छान कापून घ्यायचे. मग ते खोलीभर इकडे तिकडे हिंडून आपला हातरुमाल कुठं आहे म्हणून हुडकायचे.
हा हातरुमाला अर्थातच लवकर काही सापडायचं नाही, कारण तो त्यांनी बाजूला काढून ठेवलेल्या नेहरू शर्टाच्या खिशात असायचा आणि आपण शर्ट कुठे ठेवलेला आहे हे त्यांच्या बिलकुल लक्षात राहिलेले नसायचे. शेवटी त्यांच्याबरोबर सगळे घर तो शर्ट शोधू लागायचे. ही सगळी शोधाशोध सुरू असताना इकडे मामांचे तोंड एकसारखे वाजतच असायचे. छ्या छ्या, सबंध घरात कुणाला माहीत नाही माझा शर्ट कुठाय. कठीण आहे बुवा. सबंध जन्मात मी असला प्रकार कुठं पाहिला नाही. सहा सहा जण आहात तुम्ही लेको, माणसं आहात का भूतं? एक शर्ट तो काय माझा, पण कुठं ठेवलाय मी काही सापडत नाही ना तुम्हाला? धन्य आहे धन्य. मूर्ख, शंख, नालायक आहात सगळे. हे बोलत असताना ते एकदम उठून उभा राहायचे, कारण इतका वेळ आपण शर्टावर बसलो होतो हे त्यांच्या लक्षात यायचे. मग ते पुन्हा गरजायचे, हां पुरे लेको तुमची शोधाशोध, शेवटी मीच हुडकून काढला. छ्या, तुम्हाला कुठलंही काम करा म्हणून सांगावं बघा माणसानं. शर्टातला हातरुमाल काढून तो कापलेल्या बोटांना गुंडाळण्यात अर्धा एक तास तरी जाई. तेवढ्यात नवी काच आणून कोणीतरी फ्रेमला बसवलेली असे. शिडी, खुर्ची, दिवा, बाकीची सगळी हत्यारे यांची जमवाजमव होई. मग फोटोवर लावा लावायला पुन्हा मामा खुर्चीवर चढत. त्यावेळी घरातली सगळी माणसं त्यांच्याभोवती खाली अर्धवर्तुळाकार उभे राहून त्यांच्या साह्याला तत्पर असत. दोघांनी मिळून ती खुर्ची धरायची, तिसऱ्याने हात पुढे करून दक्ष स्थितीत उभं राहायचे, चौथ्याने त्यांना खिळा द्यायचा अन पाचव्याने हातोडा त्यांच्या हातात ठेवायचा. हा सगळा प्रकार होईपर्यंत हातातला खिळा एकदम निसटून खाली पडायचा. चुकचुक किंचित रुष्ट होऊन ते असा आवाज करायचे, आता खिळा कुठे बोंबलला? आम्ही सगळेजण गुडघ्यावर वाकून त्या खिळ्याचा तपास करीत हिंडायचो. तोपर्यंत हे आपले खुर्चीवर उभा राहून गुरगुरायचे, आता काय संध्याकाळपर्यंत मला असंच खुर्चीवर उभा करून ठेवणार आहात काय? अखेरीला खिळ्याचा पत्ता लागायचा, पण तेवढ्यात हातोडाच कुठेतरी बेपत्ता झालेला असायचा. अरे हातोडा कुठं आहे? आता कुठेतरी ठेवला ना मी. धन्य आहे बुवा, माझ्या हातातला हातोडा कुठं गेला माहीत नाही तुम्हाला? छ्या, एक गधडा कामाचा नाही कुणी.
आम्ही हातोडाही अखेर हुडकून काढत असू, पण तेवढ्यात खिळा भिंतीवर जिथं मारायचा तिथं केलेली खूण नजरेतून निसटलेली असायची. मग आम्ही तेरांपैकी प्रत्येकजण त्यांच्या शेजारी खुर्चीवर चढून उभे राहायचो आणि ही खूण हुडकून काढण्याचा उद्योग करीत राहायचो. आमच्यापैकी प्रत्येकाला ही खूण भिंतीवर वेगवेगळ्या जागी दिसायची. याचा परिणाम शेवटी असा व्हायचा की एका मागोमाग एक सगळ्यांनाच मामा गाढव ठरवून मोकळे व्हायचे आणि चल गाढवा उतर खाली असं ओरडायचे. मग मामा मोजायची लांब पट्टी पुन्हा हातात घ्यायचे आणि पुन्हा अंतर मोजायचे. भिंतीच्या कोपऱ्यापासून सुमारे साडेपंधरा आणि दोन अष्टमांश इंचावर त्यांना ही खूण ही खूण पाहिजे असायची. त्याचा हिशेब ते मनातल्या मनात इतके वेळा करायचे की शेवटी ते स्वतःच अगदी पिसाळून जायचे. यावेळी आम्ही सगळे आमच्या मनाशीही हा हिशोब करीत असू. आम्हा प्रत्येकाचा आकडा अर्थातच अगदी स्वतंत्र यायचा आणि आम्ही एकमेकांकडे संशयाने पाहायला लागायचो. या सगळ्या काथ्याकुटांत मूळ आकडा पुन्हा विसरला जायचा. दिगूमामांना परत पहिल्यापासून मोजमाप घेत बसावे लागायचे. या खेपेला ते पट्टीऐवजी दोरीच्या तुकड्याने मोजायला लागायचे. या कार्यक्रमाच्या वेळी ते खुर्चीवरून सुमारे पंचेचाळीस अंशाचा कोन करून पुढे वाकलेले असत. आपल्या पल्ल्याबाहेर सुमारे तीन इंचावर पोचण्याची त्यांची धडपड चाललेली असे. मग एकाएकी भिंतीवर मग एकाएकी भिंतीवरची दोरी निसटायची आणि ते दाणदिशी धडपड धडपड करीत खाली आपटायचे. खाली नेमकी बाजाची पेटी उघडी असायची, तिच्यावरच ते आदळायचे. अशा जोराने आदळायचे की पेटीतले सगळे सूर आणि सगळ्या पट्ट्या एकदम एकावेळी वाजायच्या आणि फारच भीषण आवाज निघायचा. मग मात्र मामी जोरजोराने ओरडायची. तिच्या त्या ओरडण्याचे तात्पर्य एवढेच असे की झाले हे बस्स झाले, आपण काही आता मुलांना इथं उभा राहू देणार नाही अन असल्या ग्राम्य शिव्या त्यांच्या कानावर पडूही देणार नाही. सरतेशेवटी ती खूण पक्की करण्यात दिगूमामा कसेबसे यशस्वी होत. मग डाव्या हाताने खिळा त्या ठिकाणी रोवून आणि उजव्या हाताने हातोडा घेऊन त्यांची स्वारी सज्ज होई. हातोड्याच्या पहिल्याच दणक्यात त्यांचा अंगठा जायबंदी होई आणि अगग अगग करीत अंगठा झाडीत ते कुणाच्या तरी पायावर हातोडा एकदम एकदम टाकून देत. मग तोही बिचारा तोही बिचारा पाय वर उचलून थयथय नाचायला लागे. हा सगळा प्रकार असह्य होऊन मामी ओरडत, त्रागा करीत, पुन्हा जर हातोडा अन खिळा तुम्ही हातात घेतला तर पहा, मी सगळ्या पोरांना घेईन अन खुशाल माहेरी चालती होईन, असं त्या मोठमोठ्यानं बजावत. पण त्याचा दिगू मामावर अर्थातच काही परिणाम होत नसे. हॅट, तुम्ही बायका म्हणजे असाच विचका करून ठेवता कुठल्याही गोष्टीचा, मामा धडपडत उठून म्हणत. खरं म्हणजे केव्हाच करून टाकलं असतं मी हे काम, पण धडपड धडपड मधी करायची ना. मग मामा फिरून यत्न करून पहा या पावित्र्यात उभे राहत. या खेपेला त्यांचा हातोडा खिळ्यावर असा जोराने बसे की त्या मातीच्या भिंतीत खिळा सबंधच्या सबंध गडप होई. इतकेच नव्हे तर ह हातोडाही त्याच्या मागे अर्धा अर्धा आत जाई. मग हातोडा बाहेर काढण्यासाठी अंगात असेल नसेल तेवढी शक्ती एकवटून मामा तो ओढत. त्यामुळे हातोडा बाहेर निघून धाडदिशी त्यांच्या नाकावर बसे आणि नाक बराच वेळ चपटे होऊन जाई. मग आम्हाला पट्टी आणि सुतळी यांची शोधाशोध पुन्हा करावी लागे. खिळ्यासाठी एक नवी खूण पुन्हा केली जाई. अखेर शेवटी मध्यरात्रीच्या सुमारास हा फोटो कसाबसा वेड्यावाकड्या आणि विचित्र अवस्थेत भिंतीवर लटकावला जाई. या फोटोच्या आसपास तोपर्यंत भिंतीला इतकी भोकं पडलेली असत आणि तिची इतकी पडझड झालेली असे की काही विसरू नका, काही विचारू नका. नुकताच एखादा धरणीकंप झालेला असावा आणि त्यातून ही भिंत कशीबशी वाचलेली असावी असा पाहणाऱ्याचा ग्रह होत असे. दिगूमामा सोडून बाकी आमच्यापैकी प्रत्येक जणाला कुठे ना कुठेतरी लागलेले असे. संपलं लेकाचं एकदाचं, हाशहुश करून खुर्चीवरून खाली उतरून मामा हात झटकीत म्हणायचे, एवढंसं तर काम नाही, पण काय बाऊ करतात लोक, गंमत आहे झालं. मला नेहमी वाटत असते, बंडू मोठा झाला की तो नक्की आमच्या दिगूमामासारखा होणार. मी हे त्याला अनेक वेळा सांगितले आहे. म्हणून त्याने कुठलेही काम अंगावर घेणे ही गोष्ट मला बिलकुल मान्य नव्हती. त्या दृष्टीने मी म्हटले, अ हं, तूच कागद अन पेन्सिल आण अन तूच सामान काय काय घ्यायचं आठवून सांग. राजा घेईल यादी करून अन पुढचं काम मी करीन. <clears throat> त्याप्रमाणे आम्ही एक यादी तयार केलीही, पण ती लगेच फाडूनही टाकली. कारण या यादीप्रमाणे सामान बरोबर घ्यायचे म्हटले तर आमची एक साधी नाव बिलकुल पुरली नसती. किमान पक्षी एक स्वतंत्र आगबोटच लागली असती. म्हणून ही यादी निरुपयोगी म्हणून आम्ही फाडून टाकली आणि पुन्हा एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागलो. राजा म्हणाला, हा आपला अगदी गाढवपणा होतोय. आपल्याला ज्या ज्या वस्तू पाहिजेत त्यांची यादी आपल्याला करायची नाही. मिस्टर, ज्या सामानावाचून आपलं अगदी अडेल ना त्यांचीच फक्त यादी करायला पाहिजे. समजलं? राजा काही काही वेळेला काय शहाण्या माणसासारखा बोलतो, मला अगदी आश्चर्य वाटते. आता हीच गोष्ट घ्या ना, केवढे शहाणपणाचे बोल. वाह वाह. आपल्या जीवनसरितेच्या प्रवासात माणूससुद्धा असेच करतो नाही का? तिथेही तो आपली नाव निरुपयोगी सामानांनी उगीचच भरून टाकतो. त्याला मोठे वाटते की हे सामान अगदी पाहिजेच जवळ, नाहीतर गंमत नाही यायची. पण खरं म्हणजे ती सगळी निरुपयोगी अडगळच असते. पण खरं म्हणजे ती सगळी निरुपयोगी अडगळच नसते का? माणसाची तरी काय गंमत आहे पहा. त्याला वाटते की आपण सुंदर सुंदर कपडे घालावेत, मोठमोठ्या घरात राहावे, नोकरचाकरांचे हे मोठे लटांबर बाळगावे, जे लेकाचे आपल्यासाठी खरे म्हणजे दमडाही खर्चायचे नाहीत अशा मित्रांचे कोंडाळे भोवती जमवावे, कुणालाही कसलाही उपयोग नाही अशा गोष्टींवर वायफळ खर्च करावा, औपचारिक रीतभात, फॅशन, सोंगढोंग, छे, सगळी निरुपयोगी अडगळच. लोक काय म्हणतील म्हणून वाटणारी भीती, अगदी वीट आणणारी चैन, कंटाळवाण्या गंमती यांनीच सगळे आयुष्य भरलेले. अगदी अडगळच. ती आधी तुमच्या नावेतून फेकून द्या पाहू, नाहीतर नाव इतकी अवघड होऊन जाईल की तुमची तुम्हालाच ती पेलायची नाही. तुमच्या डोक्याला निष्कारण इतका ताप होईल की काही विचारू नका. घटकाभर विश्रांती म्हणून तुम्हाला कधी मिळायची नाही. जलप्रवाहावरून झरझर जाणाऱ्या हलक्या सावल्या, पायाच्या खळबळींबरोबर झुलत राहणाऱ्या सूर्यकिरणांची मौज, आपल्याच सावलीकडे कुतूहलाने वाकून बघणारी तीरावरची वृक्षराजी, सोनेरी रंगाने न्हावून निघणारा हिरवागार वनप्रदेश, निळसर रंगाची नाजूक फुले, या सगळ्यांचे सौंदर्य आणि मौज पाहायला तुम्हाला कधीतरी उसंत मिळेल काय? तेव्हा ही अडगळ फेकून द्या पाहू आणि तुमच्या या नावेत अगदी हलके अगदी हलके फुलके आवश्यक तेवढेच सामान भरा. एखादे घरासारखेच वाटणारे घर, मनाला रिझवणाऱ्या साध्या साध्या गोष्टी, एखादा दुसराच मित्र आपल्याला शोभून दिसेल असेच एखादे नाव, आपण प्रेम करायला कुणीतरी आणि आपल्यावर प्रेम करणारे कुणीतरी, एखादे मांजर, एखादे कुत्र्याचे पिलू आणि थोड्याशा सिगरेटी, खायला प्यायला भरपूर. हां, खायला मात्र थोडेसे गरजेपेक्षा जास्तीच असावे. आपण खायला मात्र थोडेसे गरजेपेक्षा जास्तीच असावे आपले, कारण भूक ही फार विचित्र गोष्ट आहे. पुरे की हो, एवढे करा म्हणजे आपली नाव अगदी हलकी आहे असे तुम्हाला वाटेल आणि तुमचा हा आयुष्याचा प्रवास कसा सुखाचा होईल विचार करायला, काम करायला तुम्हाला कितीतरी वेळ मिळेल. हे जरा विषयांतरच झाले नाही? आपण आपल्या सहलीकडे वळूया कसे? यादी करायचे काम सरतेशेवटी आम्ही राजाकडे सोपवले. त्यानेही मांडा ठोकला. तंबू बिंबू काही नको आपल्याला हे ठरलंच. राजाने आपला अभिप्राय दिला, पण त्याच्याऐवजी आपण असं करूया, आपल्या नावेला एक कापडी छत करून घेऊया, सहज काढता घालता येईल असं. अगदी सोक सोपं काम आहे, तसं विशेष खर्चाचं नाही काही. गंमत येईल जरा. काय? राजाची ही कल्पना काही वाईट नव्हती. आम्ही चटदिशी होकार दिला. तशी ही गोष्ट काही अवघड नव्हती. नावेच्या दोन्ही बाजूला लोखंडी हुक अडकवायचे, मधोमध एखादी दुसरी लोखंडी तार वाकवून उभी करायची, तिच्यावर सगळीकडे कापड ताणून बसवायचे म्हणजे झाले. ही कल्पना आम्ही मान्य केली. तशा राजाने आणखी काही गोष्टी सुचवल्या. प्रत्येकी एक रग, एखादी बॅटरी, दिवा, साबण, ब्रश, निदान दोघात एक कंगवा, दाढीचे सामान, हातरुमाल, बूटमोजे, बूट, मोजे, आंघोळीसाठी टॉवेल आणि लंगोट अशी यादी भराभर पूर्ण झाली. लंगोटाबद्दल मात्र थोडासा मतभेद झाला, पण रोज सकाळी पोहण्याचा कार्यक्रम झालाच पाहिजे असे राजाचे मत दिसले. त्याचे म्हणणे एकंदरीत असे होते की पहाटेच्या प्रहरी नावेत जागे व्हावे आणि नदीच्या स्वच्छ पाण्यात एक बुचकळी मारावी यासारखा आनंद दुसरा नाही. त्या दृष्टीने लंगोट हा प्रत्येकाला पाहिजेच. राजाच्या म्हणण्याला बंडूनेही मान डोलावली. त्याच्या म्हणण्याचा सारांश असा होता की सकाळच्या प्रहरी कुठल्याही परिस्थितीत न्याहारी ही झालीच पाहिजे. त्यापूर्वी चांगली सपाटून भूक लागण्याच्या दृष्टीने पोहण्याचा व्यायाम फारच छान.
त्याने पोट कसे रिकामे होते आणि अन्नही जरा जास्त जाते. बंडूची ही कारणमीमांसा ऐकून राजाच्या कपाळावर आठा पडलेल्या दिसल्या. त्याने मग तक्रार केली की बंडू एरवीच इतका खात असतो की पोहल्यावर तो आणखी जास्त खा हादडणार असेल तर मग बंडूला पोहण्याची बंदी केलेली बरी. नाव वल्हवण्याच्या कामात भरपूर व्यायाम होणारच आहे. त्याने भूक नक्कीच सडकून लागणार. त्यामुळे आता अधिक भूक लागेल असा कुठलाही उद्योग बंड्याने करता उपयोगी नाही. राजाने अशा रीतीने कडाडून विरोध केला तेव्हा मला त्याची समजूत काढणे भाग आले. बंडूसारखा इसम नावेत आपल्याबरोबर असताना स्वच्छ आणि नीटनेटक्या अवस्थेत असणे हे किती आवश्यक आहे हे मी त्याला पटवून दिले. आता येऊन जाऊन तो जरा जास्ती खाईल एवढेच ना? खाऊ दे. खाण्यापिण्याचे सामान आपण थोडेसे आणखीन घेऊया म्हणजे झाले. आहे काय अन नाही काय. अखेरीला राजालाही माझे म्हणणे पटले. बंडूच्या पोहण्याला असलेला आपला विरोध त्याने मागे घेतला. त्यानंतर आणखीही एक गोष्ट ठरली. ज्याचा त्याचा टॉवेल आपण आपला स्वतंत्र असावा. हो, म्हणजे आंघोळीनंतर कुणी कुणासाठी थांबायला नको. आता राहता राहिले कपडे. राजाने सुचवले की दोन पॅनेलचे सूट भरपूर होतील. घाण झाल्यावर आपण मधून मधून ते नदीत धुतले म्हणजे झाले. सूटचे कपडे नदीत धुण्याचा प्रयोग तू कधी करून पाहिला आहेस काय, अशी आम्ही पृच्छा केली. तेव्हा तो म्हणाला, मी स्वतः काही अजून कपडे नदीत कधी धुतलेले नाहीत म्हणा, पण दुसऱ्या लोकांनी धुतलेले पाहिलेत. आहे काय त्यात? काही विशेष काम नाही. मला आणि बंडूला या गोष्टीचे काहीच ज्ञान नव्हते. त्यामुळे आम्ही दोघांनीही बावळटपणाने त्याच्या या सूचनेला मान्यता दिली. मोठ्या विश्वासाने होय म्हटले. शहरातील तीन प्रतिष्ठित सभ्य माणसे कसलाही पहिला अनुभव नसताना नदीच्या काठी आपापले शर्ट पॅन्ट साबण लावून धुत बसले आहेत अशी रम्य चित्रे आमच्या डोळ्यांसमोर लगेच उभी सुद्धा राहिली. राजा हा निव्वळ थापाड्या माणूस आहे हे आम्हाला त्यावेळी माहीत नव्हते. ते पुढे कळले. पण त्यावेळी काही कळून उपयोग नव्हता हे निराळे. त्याने ठोकून दिले आणि आम्ही भोसटांनी आपल्या माना हलवल्या. झाले. आमची सहल संपल्यावर हे कपडे तुम्ही एकदा पाहायला पाहिजे होते, पण जाऊ द्या, झाले. प्रकरण तीन येथे समाप्त. नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार.